सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्याचं अत्यंत एक महत्त्वाचं पत्र आहे आणि त्या पत्रानुसार वर्ग 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला हॅकॅथॉन हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवायचा आहे आणि या उपक्रमाची आपण राबवलेल्या उपक्रमाची नोंद प्रत्यक्षामध्ये SCERTने दिलेल्या वेबसाईटवर करायची. नेमकी कशी नोंदणी करायची, काय आहे, यावर आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, स्टार प्रकल्पांतर्गत हॅकॅथॉन उपक्रम इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी राबवायचा आहे. यामध्ये म्हटलेलं आहे की विद्यार्थ्यांमध्ये नवनिर्मितीची मानसिकता निर्माण होण्यासाठी 21व्या शतकातील कौशल्याची रुजवणूक व्हावी या दृष्टीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले. या उपक्रमांतर्गत NEP 2020, NCF 2023, UN SDG यानुसार 15 विषयांतर्गत थीम्स देण्यात आलेले आहे आणि त्यानुसार विद्यार्थ्यांनी यामध्ये उपक्रमांतर्गत प्रतिकृती तयार करायची. या उपक्रमामध्ये उद्योजकतेबाबत जागृती करण्यात येणार आहे. याबाबत विद्यार्थ्यांची स्थानिक ते जागतिक स्तरावरील समस्या सोडवण्यासाठी प्रतिकृती करणे अपेक्षित आहे. यासाठी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवण्यासाठी दिनांक 6/9/24 रोजी सकाळी म्हणजे झूम मीटिंग वगैरे आयोजित करण्यात आलेली होती. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये बघा, सदर उपक्रम आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी सहभागी होण्यासाठी या उपक्रमांतर्गत विषयांतर्गत प्रतिकृती अथवा मॉडेल्स तयार करून सहभागी व्हायचे आहे. याकरिता प्रस्तुत परिषदेमार्फत नोंदणी लिंक देण्यात आली. ती लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देण्यात आलेली आहे आणि 15 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करायची होती, मात्र या नोंदणीची तारीख वाढवण्यात आलेली आहे. विधानसभा म्हणजे दीपावलीच्या सुट्ट्या, विधानसभा निवडणूक या सगळ्या कारणामुळे ही नोंदणी वाढवण्यात आलेली आहे आणि यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून किमान 1000 नोंदणी होणं अपेक्षित आहे. यामध्ये मित्रांनो, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा, शासकीय अनुदानित शासकीय शाळा या सगळ्या 6वी ते 8वीचे विद्यार्थी यामध्ये नोंदणी करू शकतात. या उपक्रमामध्ये प्रत्यक्षामध्ये स्पर्धा आहे. या स्पर्धेत प्रत्यक्षात पारितोषिक देखील आहेत. आपण या संदर्भातले इतर सगळे व्हिडिओ, महत्त्वाचे व्हिडिओ या मॅरेथॉन संदर्भातले आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेले, ते आपण बघू शकता. सॉरी, हॅकॅथॉन संदर्भातले बघू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.